स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टींबरोबर शिवसेनेची आघाडी फिसकटली असल्याने हातकणंगले मतदारसंघात मशाल चिन्ह असणार आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात आता शिवसेनेने हट्ट सोडून कोल्हापूरच्या बदल्यात sangli सोडून इतर जागेचा विचार करावा असा नवा प्रस्ताव आता काँग्रेसने शिवसेनेपुढे ठेवलाय. यावर 2 दिवसात पुन्हा चर्चा होणार आहे. sangli लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीत काँग्रेस आणि शिवसेनेत चढाओढ सुरू आहे. कोल्हापूरची शिवसेनेची जागा श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्यासाठी काँग्रेसला देण्यात येणार आहे, तर हातकणंगलेतून शिवसेना राजू शेट्टींना पाठिंबा देण्याच्या तयारीत होती. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील 2 महत्त्वाच्या ठिकाणी मशाल चिन्ह नसेल तर अडचणीचं ठरणार होतं. त्यामुळे शिवसेनेचे उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी कोल्हापूरच्या बदल्यात सांगलीच्या जागेची मागणी केली होती. त्यानुसार चंद्रहार पाटील यांचा पक्ष प्रवेश देखील घेतलाय. कोल्हापुरात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. शेट्टींचा विषय महाविकास आघाडीसाठी जवळपास संपल्यात जमाय. अशावेळी शिवसेना हातकणंगलेतून मशाल चिन्हावर लढणार आहे आणि त्यांचा पश्चिम महाराष्ट्रात चिन्ह नसल्याचा दावा संपणार आहे. त्यामुळे काँग्रेस नेत्यांनी नवा प्रस्ताव आता शिवसेनेसमोर ठेवलाय. कोल्हापूरच्या बदल्यात sangli सोडून शिवसेनेने इतर ज्या मतदारसंघात ताकद आहे ती जागा सुचवावी, यावर चर्चा करू असा प्रस्ताव काँग्रेसचा आहे. यावर आता शिवसेना काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.